नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी पाणी प्यावे असे बऱ्याच लोकांकडून तुम्ही ऐकले असेल. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि रोगांपासून संरक्षण करण्यासाठी दररोज सकाळी पाणी प्यावे असे मानले जाते. पण ब्रश करण्यापूर्वी पाणी प्यावे की ब्रश न करता पाणी प्यावे यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारे विचार करणारे लोक आहेत. काही जण म्हणतात की सकाळी ब्रश करण्यापूर्वी पाणी पिणे फायदेशीर आहे, तर काही जण म्हणतात की ब्रश केल्यानंतर पाणी प्यावे. या दोन्हीपैकी कोणती पद्धत योग्य आहे हे आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शरीरासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पाणी हे जीवन आहे. विशेष म्हणजे पाणी हे एक प्रकारचे औषधच आहे, कारण पाण्याच्या सेवनाने अनेक रोगांच्या समस्यावर मात करता येते. त्यामुळे अनेक जण पाण्याचे मोठ्या प्रमाणात सेवन करतात. डॉक्टरांच्या मते दररोज आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे असे देखील सांगितले जाते. पाण्यामुळे तुमच्या शरीरातील सर्व विषारी पदार्थ म्हणजेच टॉक्सिन्स निघून जातात. त्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. बहुतांश लोक सकाळी उठल्याबरोबर चहा किंवा कॉफीचे सेवन करतात, पण चहाच्या ऐवजी आपण रिकाम्या पोटी पाणी पिले तर ते आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरते आणि आपले शरीर निरोगी राहते. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी पाणी पिणे ही एक चांगली सवय आहे, जी तुमची फक्त रोगप्रतिकार शक्तीच सुधारत नाही तर अनेक आजारांपासून तुमचे संरक्षण करते. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. अनेकदा पाणी कधी प्यावे याबाबत लोकांच्या मनात संभ्रम असतो. काही लोकांचा असा विश्वास असतो की सकाळी उठल्याबरोबर ब्रश न करता पाणी प्यावे, तर काही लोकांना असे वाटते की सकाळी ब्रश न करता पाणी प्यायल्याने घाण पोटात जाते, ज्यामुळे हानिकारक जंतू पोटात जातात. पण हे चुकीचं आहे. तुम्ही ब्रश न करता पाणी पिले तर ते तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. पण शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी आपण ब्रश करूनच झोपावे.
ब्रश करणे शक्य नसल्यास किमान गुळण्या करून झोपायची सवय लावावी. रात्री झोपताना तोंडात लाळ निर्माण होते. सकाळी उठल्यावर ब्रश करण्यापूर्वी पाणी पिल्यास शरीराला फायदा होतो, कारण लाळेत असणारे एन्झाईम्स पोटातील अनेक समस्यांचा त्रास कमी करण्यास मदत करतात. लाळ ही औषधासारखे काम करते. ही लाळ पोटात गेल्यामुळे पित्त कमी होते. ब्रश न करता पाणी प्यायल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत होते. रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायले तर आपले पचन सुधारते. कोमट पाणी पचनसंस्था सक्रिय करते. रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने तुमची एनर्जी लेवल वाढते आणि तुमचा संपूर्ण दिवस चांगला जातो. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपले शरीर पाण्याचा वापर करते. आपण रात्री झोपताना सुमारे सात ते आठ तास पाण्याविना राहतो. या दरम्यान शरीरातील विविध प्रक्रियेसाठी पाणी वापरले गेलेले असते. त्यामुळे साहजिकच शरीरातील पाण्याची मात्रा कमी झालेली असते. सकाळी पाणी पिल्याने शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते आणि शरीर व्यवस्थित काम करते. जर तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला होत असेल तसेच घसा दुखत असेल तर तुम्ही दररोज सकाळी कोमट पाणी प्यावे. एवढेच नाही तर रिकाम्या पोटी पाणी पिल्याने तुमची त्वचा आणि तुमचे केस चांगले राहतात. निरोगी त्वचेसाठी पुरेसे पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला ताजेतवाने वाटेल. प्रत्येकाच्या शरीराच्या गरजा वेगवेगळ्या असू शकतात, त्यामुळे आपल्या शरीराच्या गरजेनुसार पाणी प्या. सकाळी पुरेसे पाणी पिल्याने त्वचेला ओलावा मिळतो, त्यामुळे त्वचा कोरडी पडत नाही, सुरकुत्या कमी होतात आणि त्वचा चमकदार होते. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने रात्रभर शरीरात साचलेले टाकाऊ पदार्थ आणि विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत होते, ज्यामुळे लिव्हर आणि ब्लॅडरवरील दबाव कमी होतो आणि त्यांचे काम सोपे होते. ज्यांना पोट साफ होण्याच्या तक्रारी आहेत त्यांनी आवर्जून सकाळी कोमट पाणी प्यावे. कोमट पाणी पिल्याने पोट व्यवस्थित साफ होते, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. तसेच गॅस, ॲसिडिटी यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होते. ब्रश करण्यापूर्वी पाणी पिऊन दिवसाची सुरुवात केल्यास शरीरातील रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते. यासोबतच सकाळी पाणी पिल्याने शरीर डिटॉक्सिफाय होते, त्यामुळे रक्त स्वच्छ होते. रक्त स्वच्छ झाल्याने त्वचेवर चमक येते. हायड्रेट राहण्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
ज्यामुळे संसर्ग आणि आजारापासून बचाव होतो. दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून पिल्याने मेटाबॉलिझम वाढते आणि वजन कमी होण्यास मदत होते. तुम्हाला हाय ब्लड प्रेशर तसेच डायबिटीस असेल तर तुम्ही रिकाम्या पोटी पाणी पिले तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. ब्लड प्रेशर आणि डायबिटीस असलेल्यांनी रिकाम्या पोटी पाणी प्यावे, त्यामुळे तुमचे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते, तसेच डायबिटीस संबंधित असणारी समस्या दूर होण्यास मदत होते. तर मग तुम्ही पण रोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्या आणि निरोगी राहा. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.